नमस्कार, News Shahi मध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण पाहणार आहोत यशोगाथा एक नव्या पर्वाची. आणि तुम्हाला माहिती आहे की आपले जाहिरात पार्टनर आहेत गोकुळ दूध संघ. गोकुळ म्हणजे एक दर्जेदार
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
आणि जेनेसिस कॉलेज. आपल्यासोबत आपण अनेक अशा मातंबर किंवा एखाद्या गोष्टीमध्ये, एखाद्या क्षेत्रामध्ये ज्यांना प्रावीण्य मिळवलेलं आहे, अशा लोकांची, अशा महिलांची, अशा मुलांची आपण मुलाखत घेतो. आणि आज आपल्या इथं आहेत ऋषिकेश किरुळकर. ते वाडीत आहे, जेमतेम 100 ते 150 हुंबरा असणारं गाव, राधानगरी तर टोकाचं गाव. आणि ह्या गावातून आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी ऋषिकेश त्या स्वप्नाच्या पाठीमागे यापुढे धावत होता आणि शेवट त्यांना आपलं स्वप्न साध्यात उतरून दाखवलेलं आहे. आपल्यासोबत आता ऋषिकेश आहे आणि आपण त्याला त्याची अधिक माहिती विचारून घेणार आहोत. नमस्कार.
येस.
आता तुमची भरती कोणत्या ठिकाणी झाली?
माझी भरती सर बेळगाव या ठिकाणी झालेली.
आणि ही भरती अनेक लोक होतात, काय?
हा.
पण तुम्ही तर पूर्ण म्हणजे खेडोपाड्यात आलेला आहात.
होय.
कसं वाटतंय प्रवास आतापर्यंत?
प्रवास सर आतापर्यंत म्हणजे आमचं गाव काही जास्त हे नाही आहे की आमच्या गावात सर सुविधा नाही आहे. सुविधा म्हणजे कसं आहे, आम्ही रोडलाच प्रॅक्टिस केली. मी स्वतः, मी आता सर नॅशनल प्लेअर आहे. मी गेली 13 वर्ष झालं पोहतोय. म्हणजे 2012 पासून 2025चा प्रवास हा माझा अगदी हे आहे, कठीण आहे. पण माझं सर कसं आहे, मी फिजिकल वगैरे स्वतः केलं, स्वतः केलं. ज्यावेळी मला अभ्यासातलं काही येत नव्हतं, त्यावेळी मी इथं गुडाळमध्ये अकॅडमी आहे, संघर्ष करिअर अकॅडमी म्हणून आहे, तिथं मी आलो. तिथं आल्यानंतर त्या सरांनी, सरांचं नाव वागरे पाटील सर, आपले आपले हे दानाजी पाटील सर आणि क्लास क्लास टीचर आमचे ताराचे शिक्षक आमचे, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. कारण अभ्यासातलं मला काही सर येत होतं. कारण कसं आहे, मी फक्त स्पर्धा आहे की स्पर्धाच करत होतो, पण मला अभ्यासातलं काही जमत नव्हतं. मला एवढा या तीन व्यक्तींनी मला एवढा सपोर्ट केला ना अभ्यासातलं, मी 40 दिवसात 90% अभ्यास केला. 90% म्हणजे माझ्याकडे करून गेला. सकाळी मी 5ला उठायचो. 5ला उठलो की 9लाच मला आंघोळ वगैरे, नाश्ता वगैरे करायचे. परत अभ्यासला बसलो की डायरेक्ट 1ला जेवायला उठायचो मी. एकला जेवण झाले की लगेच आमचा क्लास चालू व्हायचा. वागरे सर आमचा क्लास घ्यायचे, स्वतः संस्थापक क्लास घेत होते. पण त्यांनी मला असं केलं की नाही की न सांगण्यासारखं, जे शिकवत होते ते ऑटोमॅटिक लक्षात राहायचं माझ्या, कारण जे माहित नाही ते ते शिकवलं त्यांनी. त्यामुळे कसं आहे, आता पेपरला मला तर 100 पैकी, मला काही येत नव्हतं, पेपरला मला 100 पैकी 86+ मार्क आहेत.
नाही, सराव जास्त केल्यामुळे.
पेपरला. हा, सरांच्या पशी 40 दिवसात मला सर 100 पैकी 86+ मार्क पडलेले आहेत.
बरोबर बरोबर तुम्ही आता काही ग्रामीण भागातून आलेला आहात. ज्यावेळी स्पर्धेमध्ये उतरला त्यावेळी तुमच्याकडे अनेक असे अनेक आव्हान असतील, मग ते लाईटीचे असेल, मोबाईलचे असतील किंवा अजून रहदारीचे असेल किंवा तुम्हाला एका गावातून माहिती मिळण्याबाबत असू दे, हे कसं मॅनेज केलं तुम्ही मग?
हा सर, मॅनेज केलं म्हणजे कसं आहे, खेड्यात एवढं होणे म्हणजे मी स्पोर्ट्स करतोय सर. खेड्यात एवढं होणे म्हणजे टेस्टी परत 4ला प्रॅक्टिसला गेलो ना की वॉर्मअप वगैरे आमचा चालू व्हायचा, 7:30 वाजायचे घरी जायला.
बरोबर.
पण अभ्यास प्रॅक्टिस स्पोर्ट्स केल्यामुळे अभ्यास मला होत नव्हता, कारण लोड प्रॅक्टिस एवढं लोड व्हायचा ना की अभ्यासच व्हायचा नाही. आता मी बेळगावला फिजिकलला गेलो, म्हणजे बेळगावला TA बटालियनची भरती होती. टोटली पोरं तर मला वाटते ऑल इंडियातली लाखो मुलं होती, लाखो महाराष्ट्रातली, हा भरतीसाठी आलेली लाखो मुलं होती.
भरपूर होते.
फक्त मला वाटते महाराष्ट्रातली तर आपल्या जवळजवळ 28 ते 29 हजार मुलं होती.
महाराष्ट्रातून
हो, आणि व्हॅकन्सी फक्त सर 257 होत्या व्हॅकन्सी.
हे 257 साठी एवढी लोक आले.
हा, 257 जागेसाठी व्हॅकन्सी एवढीच होती.
बरोबर.
पण त्या 207 मग त्यांचे कसं आहे, 3 बटालियन सर आहेत, म्हणजे 106 बेंगलोर, 115 महाड बटालियन आणि 125 सिकंदराबादचं.
बरोबर.
म्हणजे मला जे माझं जे सिलेक्शन झालेलं आहे आता TA साठी, माझं जर मी फिजिकलला मार्क चांगली पडली, पेपर सुद्धा मार्कला चांगली मार्क पडली आणि मी प्लस स्पोर्ट्स सर्टिफिकेट जोडले. मी स्पोर्ट्सला मला व्हॅल्यू चांगली मिळाली तिथं, मला हाईटला सूट भेटली, वेटला सूट भेटली.
बरोबर. बरोबर.
आणि
तुमच्या आतापर्यंत तुम्ही आता स्वप्न म्हणजे तुम्ही स्वप्न जे बघितलं होतं त्यात तुम्ही यश प्राप्त केलंय, ते स्वप्न तुम्हाला कधीपासून बघावंच वाटलं?
हा हा हे सर स्वप्न आहे ना माझं, मी 7वी पासून बघत आलेलं आहे.
बर.
7वीला असताना मी काय झालेलं की आमच्या गावात मुलं होती, म्हणजे मी बाहेर गावाला ज्या प्रॅक्टिसला जात होतो ना त्या गावातली मुलं. मग त्यावेळी कसं सर होतं, 12.5 किलोमीटर म्हणून झाले क्रॉस कंट्री निघायची आर्मीची, 12.5 किलोमीटर 42 मिनिटात पळालं की डायरेक्ट भरती करून घेत होती.
बरोबर. बर.
हे स्वप्न म्हणजे आमची पण इच्छा काय होती की आम्ही पण 12.5 किलोमीटर 40 मिनिटाच्या पळायचं, 42 मिनिटाच्या पळायचं, भरती व्हायचं.
बरोबर.
पण काय झालं, काही कालावधी नियमात बदल होतात.
नियमामध्ये झालं. बरोबर.
नियमात बदल झाल्यामुळे काय झालं, भरतीच पडली.
बरोबर.
त्यात आपलं लॉकडाऊन पडलं.
बरोबर.
आणि त्यात तर काय झालं, मी ज्यावेळी नॅशनल खेळलो 2019ला माझं नॅशनल झालं. माझे 2 ते 3 नॅशनल झाल्या, स्टेटला मेडल आहेत मला. काय त्यावेळेस 2019 नॅशनल, 2019 ज्यावेळी माझं नॅशनल झालं त्यावेळेस तर काय झालं सांगा, लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन मध्ये कसं असते, सर्टिफिकेट एक 3 वर्ष व्हॅल्यू असते.
बरोबर.
कारण कसं असते, शासनाचं पण झालेलं असते, जे पोरगं फॉर्म मध्ये आहे ना त्याला घ्यायचं.
येस. बरोबर.
मग 3 वर्ष आपलं लॉकडाऊन झालं, सर्टिफिकेटची माझ्या पूर्ण व्हॅल्यू गेली.
बरोबर. बरोबर. त्यामध्ये अडचण आली. होय, बरोबर.
परत तर तितक्याच जोमाने प्रॅक्टिस केलं, प्रॅक्टिस केलं, परत सर्टिफिकेट घेतलं, भरतीला गेलो.
बरं बरं बरं.
पण काय विषय झाला, घरातली परिस्थिती सर आमच्या लई आहे, म्हणजे आई वडील माझं शेती करतात, भाऊ पण त्यांना शेतात मदत करतोय.
ठीक आहे. बरोबर. बर.
काय माझ्या आई वडिलांचा आणि भावाचा मला लई खूप सपोर्ट झाला.
बरोबर. आता तुम्ही तुमच्या स्वप्नामध्ये यशस्वी झालात, तुम्हाला आता भविष्य तर आहे, पण तुम्ही एवढ्या प्रवासामध्ये इतके वर्ष तुम्ही प्रवास केला, मेहनत केली, कर्तृत्व केलं, नेतृत्व केलं, यामध्ये तुम्हाला कोणाचा आभार मानायचा?
हा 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 मला आभार मानायचे फक्त संघर्ष करिअर अकॅडमीच मानायचं आहे.
बरोबर.
कारण का सांगा, मला साधं गुणाकार भागाकार येत नव्हता, बेरीज आणि वजाबाकी आली म्हणजे सर अभ्यास आला असं झालं नाही, मला काही येत नव्हतं.
बरोबर. बरोबर.
त्यावेळी मी सरांच्याकडे आल्यानंतर सरांना सांगितलेलं, सर गणित ग आहे, ग सुद्धा मला काढायला येत नाही.
बरोबर.
मला काही येत नाही, मी वाचेल, मराठी वाचता येते सरांनी सांगितलं, मी जनरल नॉलेज थोडाफार अभ्यास करेल, पण गणितचं काय? सरांनी मला एवढा कॉन्फिडन्स दिलेला ना की 15 दिवसात त्यांनी माझं गणित 50% माझ्यात बदल करून आला. ज्यावेळी मी सुरुवातीला आलेलो त्यावेळी फक्त बघत बसतो तुम्ही, कारण मी फक्त लक्ष देतो. आणि जी मला सीट त्यांनी दिलेली म्हणजे बसण्यासाठी क्लासरूम मध्ये जी मला सीट दिलेली ना, ती अशी सीट होती की तिथं कोणी बसत नव्हतं.
बरोबर बरोबर
त्या सीटवरती मला बसवून त्यांनी अभ्यास करून घेतला.
म्हणजे एखाद्या गोष्टीला, एखाद्या वस्तूला घडवायचं असेल तर थोडा शिष्य पण तितकाच महत्वाचा असतो आणि तितका गुरु देखील महत्वाचा असतो. संघर्ष अकॅडमी जे गुडाळवाडी गुडाळ या ठिकाणी जे आहे हे यांना यश प्राप्त करण्यासाठी खूप मदत केल्याचं म्हणतात ते. असे आणखीन विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या आर्मीमध्ये भरती झाला त्यापर्यंत तुम्ही 250 लोक जे मी म्हणता, असे टोटल किती लोकांच्या पर्यंत भरती, किती नंबर तुमच्यासाठी आला फिजिकल मध्ये?
फिजिकल मध्ये सर ना आमच्या ट्रूप असतात, ट्रूप मध्ये 300-300 मुलं सोडतात. मग त्यात कसं असते, फर्स्ट पर्ची आणि सेकंड पर्ची असते. पहिली दोघं किंवा तिघं घ्यायची मुलं. मग काय झालेलं आमच्यात, मी दुपारी 2:30 वाजता आलो, रात्री 12ला बसलेलो मी भरतीला. रात्री 12ला बसलेलो, पण दुसऱ्या दिवशी 2 ते 2:30 वाजता माझा नंबर आला. 2-2:30 वाजता नंबर आल्यानंतर मी फर्स्ट पर्ची केली. म्हणजे पहिला अडीच, दुपारी 2:30 वाजता पोहोचता मी पहिला आलो, कारण का मला ह्या भरतीला भरतीच व्हायचं होतं.
बरोबर बरोबर
आणि फिजिकल मी एवढंच मनावरती ठेवलेलं की ना सर, की आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आपल्याला, भावाचं स्वप्न पूर्ण करा. 13 वर्ष झाले सर पळतोय मी, की काही नाही काहीतरी करून दाखवायचं आपल्याला. त्यासाठी
आयुष्यात माणसं पळतात, आपलं आयुष्य जगण्यासाठी पळतात, कोण आपल्यासाठी पळतं, कोण स्वप्नासाठी पळतं, कोण आईबाबासाठी पळतं. तर आता ऋषिकेश म्हणतोय की माझ्यासोबत माझ्या आई वडिलांचं देखील स्वप्न होतं की माझ्या मुलांना एखाद्या भरती व्हावं, आणि त्यांनी स्वप्न पूर्ण केलंय. तर अभिमान वाटतो की कारण की तुम्ही गोतेवाडीसारख्या गावातून भरती झालात, त्याचा खरोखर अभिमान आहे आणि आम्हाला देखील आहे. अजून तुमच्या प्रवासामध्ये तुम्ही ज्यावेळी सकाळी उठून संध्याकाळपर्यंत तुमच्या दिनचर्या कसं असायची?
दिनचर्या म्हणजे सर, ज्यावेळी माझं फिजिकल झालं त्यावेळी मी सरांना येऊन भेटलो, म्हणजे अकॅडमीला येऊन भेटलो माझ्या वागरे सरांच्या. ज्यावेळी आलो त्यावेळीचा शेड्यूल असा होता की सकाळी 5ला उठायचं, सकाळी 5 वाजल्यापासून की संध्याकाळी 1 ते 1:30 वाजेपर्यंत मिनिमम अभ्यास करत राहायचं. ते काय असेल ते 5 तास. आता एवढं झाले चांगलं पोरग्याला तर कष्ट, मुलग्याला कष्ट तर घ्यावंच लागणार आहे. आपल्याला काय तर व्हायचं म्हणजे कष्ट तर केलंच पाहिजे. मग झोप किती आणि काय याचा विचार करायचा नाही. मग इथलं शेड्यूल कसं होतं सरांचं, सकाळी 5ला उठणे, मग असेल ते आपले तोंड वगैरे धुवून अभ्यासला बसायचं. अभ्यासला बसल्यानंतर 8:30-9 वाजेपर्यंत अभ्यास करायचा. अभ्यासला बसल्यानंतर सर तो जवळजवळ 1 वाजेपर्यंत अभ्यास असायचा. 1 वाजेपर्यंत अभ्यास झाला की जेवण वगैरे मुलांसाठी असते. 1 वाजता, 1 वाजता जेवण झाले की एक अर्धा तास मुलांना रेस्ट देतात. अर्धा पाऊण तास रेस्ट झाले की सर येतात, स्वतः संस्थापक येतात, संस्थापक येतात. संस्थापक स्वतः 2 वाजल्यापासून 4:30-5 वाजेपर्यंत क्लास घेतात.
4:30-5 क्लास झाला की मग मुलांना फिजिकलला संध्याकाळी संध्याकाळी फिजिकलला लावून देतात.
बरोबर.
5 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत फिजिकल असते. 7:30ला तर परत गणितचा क्लास असते. दुपारी जनरल नॉलेज वगैरे झालं ना, संध्याकाळी 7:30 वाजता परत गणितचा क्लास वगैरे चालू असतात. गणितचा क्लास संध्याकाळी 7:30 वाजल्यापासून 8:30 ते 9 वाजेपर्यंत, म्हणजे मिनिमम 2-2.5 तास क्लास चालतो.
बरोबर. तुम्ही आता <clears throat> बेळगावमध्ये भरती झाला, ज्या वेळेला भरती झाला तुम्ही फिजिकल दिला असेल, मेडिकल दिला असेल, रिझल्ट लागला असेल, रिझल्टच्या दिवशी तुम्हाला कधी समजलं की मी भरती झालो?
हा. हा, रिझल्ट लागला. रिझल्ट दिवशी सर दुपारी मला 3ला कॉल आला. कॉल आला की असा कॉल आला की तुमचं नाव काय, म्हणजे सर हिंदीमध्ये बोलत होते. सांगितलं की तुझं 125 सिकंदराबाद बटालियनला तुझं नाव लागलेलं आहे आणि लिस्ट मध्ये तुझं पहिल्या नंबरला नाव आहे.
मग त्यावेळी तुम्ही ज्यावेळी भरती झाला, तुम्हाला फोन आला, तुम्हाला असं वाटलं नाही की ऋषिकेश की आई बाबांचं चीज कुठंतरी मेहनती कामात?
हा. हा, अहो आई वडिलांचं म्हणजे आई वडिलांच्या मुळेच झाले सर.
बरोबर.
कारण आई वडिलांचं एवढंच स्वप्न होतं की काय झालं सांगा सर, मी आता इतक्या 13-14 वर्ष झाले पळतोय मी.
बरोबर.
माझ्या बरोबर मी ज्या मुलांना शिकवलं, म्हणजे माझ्यासोबत जे प्रॅक्टिस केलं मुलाने, त्या मुलांना ज्या मी मुलांना शिकवलं, ती मुलं भरती होऊन गेली.
बरोबर.
ती मुलं भरती होऊन गेली. पण मी स्पोर्ट्स करतो, अभ्यास करतो, पण कसं आहे सर, काही वेळ असते त्यामध्ये मेहनती बंद करायची नाही.
बरोबर.
मी जर बंद केला असतं तर मला हा दिवस भेटला दिसलाच नसता.
बरोबर. बरोबर. आता ऋषिकेश, एक शेवटचा प्रश्न मला विचारतो की आजचं तरुण सगळीच काय प्रत्येक स्वप्नामध्ये यशस्वी होतात असं नाही.
हा. हा.
काही तरुण मुद्दाम सांगतो तुम्हाला की काही तरुण भरकटले देखील आहेत अनोळख्या मार्गाला लागून, तर तुम्ही काय सांगाल तरुणांना की काय केलं पाहिजे?
हा. मी तरुणांना तर एवढंच सांगेल की आई वडिलांना फसवू नका.
बरोबर.
कारण कसं आहे, आई वडील काय करतात, माझा मुलगा शिकत आहे, माझा मुलगा शिकत आहे, भले आई वडील त्याचं शेती करत असू द्या, आपण कर्ज काढायचं आणि मुलग्याला द्यायचं.
बरोबर.
म्हणजे 2000 असू दे, 3000 असू दे, एक एक म्हणजे आता आमच्या माझ्यावरूनच घ्या, माझ्या आई बाबांना माझ्यासाठी घरातलं धान्य वगैरे विकून मला पैसे घातलेले आहेत भरतीला जाण्यासाठी.
बरोबर.
की आता माझ्या आई वडिलांच्यावरून मी तुम्हाला सांगायला की त्यांचं पण आई वडील तसंच असणार, कारण प्रत्येकाची परिस्थिती चांगली असते असं का नाही.
बरोबर. बरोबर.
पण माझं तर एवढंच मत आहे की आई बाबाला फसवून आपल्याला काही साध्य होत नाही.
आपण पाहिलात ऋषिकेश केरूळकर यांनी आतापर्यंत या आर्मीपर्यंत केलेला प्रवास खरोखर दुःखदायक आणि अभिमान वाटला असा हा प्रवास आहे की एखाद्या शेतकरी दाम्पत्याच्या पोटाला जन्म घ्यावा तर ऋषिकेश केरूळकर सारख्या माणसाने घ्यावा. कारण त्याला आज भावनिक गोष्ट सांगतो की आई बाबा स्वप्न पूर्ण केले आजच्या तरुणांना इतकं सोपी गोष्ट नाही आहे आणि त्यांनी ते पूर्ण केलेलं आहे. आणि काही लोक असे आहेत ठराविक लोक की सगळी आता या जगामध्ये धावतं जग आहे आणि या धावत्या जगामध्ये आपल्यासाठी जगतेली माणसं मी बघितली, पण ऋषिकेश हा आई बाबांच्यासाठी भावासाठी जगणारा माणूस मी आजपर्यंत बघायला नव्हता आणि आज पहिल्यांदा बघतोय. ऋषिकेश, तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.